नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, राज्यातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांशी एक अत्यंत महत्त्वाची न्यूज अपडेट आलेली आहे. अलीकडेच बघा, राज्याच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागाच्या अतिरिक्त मुख्य सचिव यांनी जिल्हा परिषद शाळा यांना अंगणवाडी लिंक करण्याचे आदेश दिलेले आहेत. त्यामुळे या गोष्टीचा अंगणवाडी व अंगणवाडी कर्मचारी यांना कोणत्या बदलांना सामोरे जावे लागणार आहे? जिल्हा परिषद शाळा व अंगणवाडी एक होणार का? अंगणवाडी कर्मचाऱ्यांना जिल्हा परिषद शिक्षकांप्रमाणे दर्जा मिळणार का? या व अशा अनेक बाबींचा सविस्तर सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. तर बघा, ग्रामीण भागातील अंगणवाड्या लगतच्या शाळांना आता लिंक करण्यात येणार आहे. ग्रामीण भाग असो किंवा शहरी भाग असो, सर्वच भागातील अंगणवाड्या या त्या जवळच्या असणाऱ्या शाळेत या जोडण्यात येणार आहेत. बघा, अंगणवाडी अधिक दर्जेदार करण्यासोबतच जिल्हा परिषदेमधील शाळांमधील विद्यार्थ्यांची संख्या वाढवण्याचा हेतू यामागे असल्याचे शिक्षण विभागातील अधिकाऱ्यांनी सांगितलेले आहे. ग्रामीण भागातील मुलांच्या शिक्षणाची सुरुवात अंगणवाडीपासून होते, त्यामुळे या अंगणवाडी या दर्जेदार असायला पाहिजेत. त्यासाठी अंगणवाडीमध्ये मुलांना गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळवण्यावर विभागाचा भर असणार आहे. सध्या स्थितीत मोजक्याच अंगणवाड्यांची स्थिती चांगली आहे. अनेक अंगणवाड्या या भाड्याची इमारतीमध्ये आहेत. काही मदतनीसांच्या घरी भरतात तर काही ग्रामपंचायत, समाज मंदिर आदी सार्वजनिक ठिकाणी भरत आहेत. एक शाळा एक अंगणवाडी किंवा एक शाळा 2-3 अंगणवाड्या या तत्वावर अंगणवाडी शाळांना लिंक करण्याचे आदेश शालेय शिक्षण व क्रीडा विभागाच्या अतिरिक्त मुख्य सचिव यांनी नुकतेच दिलेले आहेत. त्यामुळे 2772 अंगणवाड्या या लगतच्या शाळांना लिंक करण्यात येणार असल्याची माहिती सूत्रांनी दिलेली आहे. तर बघा, शासनाच्या वतीने शाळांसाठी निधी येतो, याचा उपयोग अप्रत्यक्षपणे अंगणवाड्यांना होणार आहे. तर बघा, जो शासनाकडून निधी येतोय त्या निधीचं आता एकत्रीकरण करण्यात येणार आहे आणि तो निधी अंगणवाड्यासाठी वापरला जाणार आहे. त्यामुळेच जिल्हा परिषद व अंगणवाडी हे एकत्रीकरणाचं काम सुरू झालेलं आहे. तर बघा, अंगणवाडी व जिल्हा परिषद शाळांचे एकत्रित करणे का गरजेचं आहे हे जाणून घेऊया. बघा, एकत्रीकरण कशासाठी? 3 ते 6 वर्ष वयोगटातील मुलांना अंगणवाडीमध्ये पूर्व प्राथमिक शिक्षण दिले जाते. 6 वर्ष पूर्ण झाल्यानंतर ही मुले प्राथमिक शाळेत जातात. मात्र अंगणवाडीत ही मुले शैक्षणिकदृष्ट्या परिपूर्ण झाल्या नसल्याने प्राथमिक शिक्षणातही मागे पडतात आणि तसेच जिल्हा परिषदेच्या शाळेंची जी गळती होत आहे ती गळतीचे प्रमाण थांबवण्यासाठी अंगणवाड्या व जिल्हा परिषद शाळेचे एकत्रितकरण करणे गरजेचे आहे. त्यामुळे बघा, प्राथमिक शाळा आणि अंगणवाडी केंद्र यांना एकत्रित आणून दर्जेदार पूर्व प्राथमिक शिक्षण दिले जाणार आहे. तसेच जिल्हा परिषदेमध्ये जे मुलांची गळती सुरू झाली आहे ती गळतीसुद्धा भरून काढण्यास यामध्ये मदत मिळणार आहे. आणि जर अंगणवाड्या या ZPला जोडल्याचं काम सुरू झालं असेल त्याचा अंगणवाडी सेविकांना काय फायदा होणार, तर त्याबद्दल सध्या कोणतीही अपडेट समोर आलेली नाही. फक्त अंगणवाडी आणि जिल्हा परिषद शाळा हे जोडण्याचं काम शासन पातळीवर सुरू झालेले आहे. आणि ज्या अंगणवाड्या जिल्हा परिषद शाळेच्या 1 किलोमीटर अंतराच्या आत येत आहेत अशा अंगणवाड्यांची माहितीसुद्धा मागवून घेतलेली आहे. त्यामुळे येत्या जूनपर्यंत अंगणवाडी व जिल्हा परिषद शाळा हे एकत्रित करण्याचं काम सुरू झालेलं आहे आणि हे जूनपर्यंत काम पूर्णपणे होणार आहे. शहरी विभाग असू द्या किंवा ग्रामीण विभाग असू द्या, प्रत्येक शाळेजवळ एखादी अंगणवाडी जर असेल तर ते अंगणवाडी जिल्हा परिषदेलाही जोडली जाणार आहे. आणि अंगणवाडी सेविका मदतनीसांना याचा काय फायदा होणार, तर जर त्यांना अंगणवाडी व ZP एकत्रित झाली तर त्यांना जिल्हा परिषद शिक्षकांप्रमाणे दर्जा मिळणार का? जर त्यांना शिक्षकांप्रमाणे जर दर्जा मिळाला तर त्यांना चौथ्या श्रेणीत बघा चतुर्थ श्रेणी लागू होते आणि जर त्यांना चतुर्थ श्रेणी लागू झाली तर अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना भरघोस असा पगार भेटणार आहे. परंतु अद्याप याच्या संदर्भात कोणतीही अपडेट समोर आलेली नाही. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, जास्तीत जास्त अंगणवाडी ताईपर्यंत शेअर करा. आणि जर अशाच अंगणवाडीबद्दल नवीन कोणती अपडेट जर भेटली तर अशी अंगणवाडीची अपडेट पाहण्यासाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा. तुमच्या अजूनही अंगणवाडीबद्दल किंवा पोषण ट्रॅकरबद्दल काही समस्या असतील तर मला कमेंट करून कळवा, मी तुमच्या कमेंटचं उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. धन्यवाद.